शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी केल्या जाईल असं निवडणूकपूर्व दिलेलं आश्वासन सरकार विसरल्यामुळे आज प्रहार जनशक्तीच्या कार्यकर्त्यांनी सरकारला आपल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी म्हणून आमदारांच्या घरासमोर मशाल आंदोलन केलं होतं. या निमित्तानं संग्रामपूर तालुक्यातून शेकडो प्रहार जनसेवक आज आमदार यांच्या घरावर निघाले असताना त्यांना पोलिसांना सामोरे जावं लागलं. क्रांतिज्योती फुले यांच्या जयंतीदिनी आज प्रहार जनशक्ती या कार्यकर्त्यांनी संग्रामपुरामध्ये ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यानंतर ते आमदार स्थानिक आमदार संजय कुटे यांच्या घराकडे निघाले असताना पोलिसांनी त्यांना जागी स्थानबद्ध केलं.
आम्ही निषेध करतो आणि हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले जयंतीचं औचित्य साधून माजी मंत्री राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांनी जे आंदोलन छेडलेलं आहे, मशाल आंदोलन, हे आंदोलन शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्याला मिळणारा हमीभाव याच्यासाठी छेडलेलं आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातला, प्रत्येक तालुक्यातला आणि पूर्ण महाराष्ट्रभरातला प्रहार सेवक हा या आंदोलनात सहकारी झालेला आहे. आम्हीसुद्धा इथं नगरपंचायत प्रहारच्या वतीनं आंदोलन करायला निघालो होतो, पण पोलीस प्रशासनानं आम्हाला स्थानबद्ध केलेलं आहे. तरी स्थानिक आमदार यांच्या घरासमोर रात्री बारा वाजता मशाल पेटणारच, कारण प्रहारचा हा असंख्य कार्यकर्ता आहे. यांनी स्थानबद्ध केलं शंकरपुरीतला, तरी असे शंकरपुरीत हजार आहेत आणि लाखो कार्यकर्ते हे आज बी माझ्या मागे लपलेले आहेत, जे पोलीस प्रशासनासुद्धा कळत नाही. तरी पोलीस प्रशासनाने हे तरी लक्षात ठेवायला पाहिजे आणि जे बी मंत्री लोक आज सत्तेत आहेत त्यांनी हे तरी लक्षात ठेवायला पाहिजे की ते बी कुठे ना कुठे आज शेतकऱ्यांचेच पुत्र आहेत, भले नोकरीवर असतील, त्यांचं कर्तव्य असेल, त्यांना मी सल्यूट करतो. त्यांचं सहकार्य आम्हाला मिळतच राहिलं आणि भविष्यात बी मिळेल, पण ते बी कुठे ना कुठे एक शेतकऱ्यांची मुलं आहेत, त्यांनीसुद्धा या आंदोलनाला सहकार्य करून पाठिंबा देऊन कोण्या ना कोण्या शांततेच्या मार्गाने कर्जमाफी हे शेतकऱ्याची झालीच पाहिजे. शेतकरी हा या देशाच्या, महाराष्ट्रातला, पूर्ण भारताचा कणा आहे, त्याला सहकार्य भेटलंच पाहिजे. आणि हे कर्जमाफी शेतकऱ्याची जर झाली तर हे आपल्या महापुरुषांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, महात्मा फुलेंना खरी मानवंदना ठरेल हेच मी समजीन आणि हे सरकारनं लक्षात घ्यायलाच पाहिजे आणि सरकारनं डोक्यात प्रकाश टाकायचं काम प्रहार निश्चितच करीन आणि याचा प्रहार होणारच आहे. जय हिंद, जय भारत, महात्मा फुले की जय हो.
त्यानंतर पोलिसांनी प्रहार जनसेवक शंकर पुरोहित यांच्यासह त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांना स्थानबद्ध केलं. तेथून त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं.
शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी.
साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर.